Kolhapur जिल्ह्यातील बारा पंचायत समितींच्या सभापतीपदाचं आरक्षण आज जाहीर झालं. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया कोणत्या पंचायत समितीच्या सभापतीपदासाठी कोणत्या प्रवर्गाचं आरक्षण पडलंय. शाहूवाडी पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण महिला, panhala पंचायत समिती सर्वसाधारण सभापती आरक्षण, हातकणंगले पंचायत समिती सभापती आरक्षण अनुसूचित जाती महिला, शिरोळ पंचायत समिती अनुसूचित जाती, करवीर पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण, गगनबावडा पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण महिला, कागल पंचायत समिती सभापती आरक्षण ओबीसी महिला, राधानगरी पंचायत समिती आरक्षण सर्वसाधारण, भुदरगड पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण, आजरा पंचायत समिती सभापती आरक्षण ओबीसी महिला, गडहिंग्लज पंचायत समिती सभापती आरक्षण सर्वसाधारण महिला आणि चंदगड पंचायत समिती सभापती आरक्षण ओबीसी.